नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा अनुभव दीपक नावाच्या सबस्क्रायबरने पाठवलेला आणि तो मी तुमच्यासमोर आज सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक. माझे वडील एका सरकारी ऑफिसमध्ये शिपाई म्हणून कामाक होते. ही गोष्ट जवळपास तीस वर्षापूर्वीची. त्यामुळे त्यावेळी एस टीचं प्रमाण खूप कमी होता. ते कुडाळाक जाताना नेहमी सायकल घेऊन जायचे. त्यांची ड्युटी ही सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत असायची. बाबांका तशी शेतीची खूप आवड होती. आमचा एक म्हशीचा जोत पण होता. आम्ही शेतात कुळीत, उडीद, चवळी, मिरची, वांगी, कांदे, वाली अशी वेगवेगळी पिका घ्यायचो. बाबांका रविवारची एकच दिवस आठवड्याची सुट्टी असायची. त्यांका जास्त शेतात काम करूक मिळत नसायचं. मग ते काय करायचे, कामाक जावच्या अगोदर सकाळी शेतात जायचे पहाटे पहाटे किंवा कामावरून इल्यानंतर संध्याकाळी शेतात जाऊन थोडाफार काम करायचे. त्या काळी काय आत्तासारखे शेतात पाणी लावण्यासाठी लाईटवर चालणारे पंप किंवा डिझेल पेट्रोलवर चालणारी इंजिना इली नव्हती. त्यामुळे शेताक जर पाणी लावचा झाला तर एकमेव उपाय होतो तो म्हणजे पाण्याची लाट. मित्रांनो, आता पाण्याची लाट म्हणजे एक लाकडाच्या सहाय्याने पाणी उपसण्यासाठी एक यंत्र तयार केला जाता आणि त्या लाटीचो उपयोग करून नदीतला पाणी वरती आणला जाता आणि शेताक सोडले जाता. आता ह्या लाट काढणं ह्या खूप मेहनतीचा काम असायचा. लाटीचा पाणी काढणं ह्या तेवढा काम काय सोप्या नसायचा. यावर्षी आम्ही शेतात मिरची, कांदे, वाली, पालेभाजी यांची लागवड केली होती. त्यांका पाणी बाबा लाटीच्या साहाय्यानच देत असत. अशीच एके दिवशी अमावास्या होती. मिरचेंका आणि कांद्यांका पाणी लावचा होता, पण बाबांका सकाळी वेळच मिळत नव्हतो. आई बाबांका म्हणाली, ओ मिरचेक आणि कांद्यांका पाणी लावूक होता, जमीन सुकली या.
बाबा म्हणाले, आज कामावरसून इलय काय लावतंय संध्याकाळी. आई ठीक असा म्हणाली आणि बाबा सायकल घेऊन कामावर निघान गेले. म्हणता म्हणता संध्याकाळ झाली. बाबा सायकल घेऊन घरात परतले. येताना त्यांनी मच्छी आणली होती. बाबांनी ती मच्छी आईकडे दिल्यानी आणि आईक म्हणाले, चहा ठेव. तोपर्यंत त्यांनी हातपाय धुवून ते फ्रेश झाले आणि त्यांनी चहा पिल्याने. संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. आई म्हणाली, मी येऊ काय पाणी लावू? तुम्ही लाटीचा पाणी काढा, मी मिरचीच्या पाटांका पाणी सोडते, म्हणजे लवकर होईत लावून, लवकर घराक येऊक मिळत. आणि आज अमावास्या पण असा. पण बाबा आईक म्हणाले, तू काय घाबरा नको, तू नको येऊ, मच्छी साफ कर आणि जेवण बनव. तू पाणी लावू गेलस तर जेवणाक उशीर होतलो. आई म्हणाली, नाहीतर उद्या लावूया पाणी. पण बाबा म्हणाले, उद्या माका वेळ मिळात न मिळात, मी जाते पाणी लावू, तू जेवण कर. असा म्हणान त्यांनी कंदील पेटवल्याने खांद्यावरती टॉवेल मारून ते शेताकडे निघाले. शेत आमच्या घराच्या समोरच होता. शेतातून घर अगदी स्पष्ट दिसायचा. शेतावर गेल्यावर त्यांनी मिरचीच्या पहिल्या ओळीक म्हणजे पहिल्या वाप्याक फावड्याच्या साहाय्याने पाणी जाण्यासाठी मार्ग केल्याने आणि ते नदीतला पाणी लाटीच्या साहाय्याने काढूक लागले. आता दहा पंधरा मिनिटं झाली होती. त्यांनी लाट थांबवली आणि ते मिरचीच्या लागवडीकडे गेले. मिरचीची पहिली ओळ पाण्यान तुडुंब भरली होती. त्यांनी आता दुसऱ्या ओळीत पाणी सोडल्याने आणि पुन्हा नदीतून लाटीचा पाणी काढूक लागले. आणि म्हणानच मित्रांनो, आई म्हणाली होती त्यांका की मी येते पाणी लावू, पण त्यांनी स्पष्ट नकार दिलो होतो. आता मात्र मिरचीच्या दुसऱ्या ओळीत पाणी अर्ध्यापर्यंत पो गेला होता. इतक्यात त्यांका मिरचीच्या झाडांकडे आई उभी असलेली दिसली. ते म्हणाले, तू कशा गेलस? तुका सांगितलेलं ना नको येऊ म्हणान, जेवणाक रात्री उशीर होतलो म्हणान. असा म्हणान तिने पुन्हा लाटीचा पाणी काढूक सुरुवात केली. थोड्या वेळान ते आईक म्हणाले, दुसरी ओळ पण मिरचीची पूर्ण झाली असतली पाणी लागान, तिसऱ्या ओळीक पाणी सोड. तसा आईन फावडा घेऊन तिसऱ्या ओळीक पाणी सोडले. बाबा लाटीचा पाणी काढून पाटात सोडत होते आणि आई मिरचींका एका एका ओळीक पाणी देत होती. आता मात्र रात्रीचे आठ वाजले होते. आज अमावास्या असल्यामुळे सगळीकडे काळोकुट्ट अंधार पडलो होतो. बाबांनी लाट थांबवली आणि आपल्या खिशातून पान सुपारीची पिशवी काढल्यानी, पान तयार करून त्यांनी खाल्ल्यानी आणि पुन्हा लाटीचा पाणी काढूक लागले.
काही वेळान ते आईक म्हणाले, आता मिरचीचे तीनच ओळी रवलेत पाणी देवचे, ते आता पूर्ण करूनच घराक जाऊया. आणि हां, काळोखात दिसत नसत तर ह्यो माझ्याकडचो कंदील ने. आईन काय तो कंदील त्यांच्याकडून नेऊक नाही. आता मात्र रात्रीचे साडेआठ वाजले होते. तसे बाबा म्हणाले, चल मरांदेत, माझे पण हात दुखाक लागले लाटीचा पाणी काढून काढून, बाकीचा पाणी उद्या लावूया. असा म्हणान त्यांनी लाट थांबवली आणि ते नदीत उतारले. त्यांनी हातपाय धुल्यानी आणि वर शेतात इले. हातात कंदील घेऊन ते मिरचीच्या लागवडीकडे इले, पण त्यांका आई काही दिसली नाही. त्यांका वाटलं आई घराकडे गेली असत म्हणून कंदिलाच्या प्रकाशात पुढच्या पाच मिनिटातच ते घराकडे इले. घराकडे येऊन बघतात तर काय, आई चुलीच्या पुढ्यात बसून भाकरी भाजत होती. सुपात आता पाच सहा भाजून झालेले भाकरी तिनं ठेवले होते. बाबांका ता बघून आश्चर्यच वाटला. ते आईक म्हणाले, काय गो, शेतात मिरचेंका पाणी लावता लावता घराक कधी इलस? माका सांगलंच पण नाही जाते म्हणान. आईक बाबा काय बोलत होते ताच कळत नव्हता. ती म्हणाली, तुम्ही असं काय बोलतास? बाबा म्हणाले, अगो तू माझ्या पाठसून शेतात मिरचेंका पाणी लावू गेलं होतंस मा? आई म्हणाली, नाही हो. ते म्हणाले, काय माझी मस्करी करतस काय? आई म्हणाली, नाही हो, तुम्हीच म्हटलंस ना जेवणाक उशीर होतलो, तू येऊ नको. मी भात केलंय, मच्छीची कढी केलंय आणि आत्ताच भाकरी भाजूक बसलंय. या मात्र ऐकान आता बाबांची बोबडीच वळली. ते विचारू लागले, अगो मग लाटीचा मी काढलेला पाणी मिरच्यांच्या ओळींका कोण सोडत होता? आता मात्र ते खूप घाबरले. तसे ते डेरिंगबाज होते, पण ह्या सगळ्या प्रकारान ते खूप घाबरले होते. आईक म्हणाले, अगो दीड दोन तास झाले, एक तुझ्यासारखी साडी नेसलेली आणि तुझ्यासारखी दिसणारी एक बाई मिरचेंका पाणी लावत होती. माका वाटलं तू इलस की काय माझ्या मागसून. बाबा पुन्हा आईक म्हणाले, तू नक्की येऊक नाही होता मिरचेंका पाणी लाव? आई म्हणाली, नाही हो, मी किती वेळा सांगू तुमका, मी नाही येऊक होते मिरचेंका पाणी लावूक. अरे देवा, म्हणजे ती नदीतली भुताटकी होती वाटता. असा म्हणून ते अचानक खाली बसले. आई म्हणाली, हो मी तुमका सांगितले होते ना, आज अमावास्या असा, आज पाणी लावूक नको जाव, उद्या लावूया म्हणान, पण तुम्ही ऐकाक नाही. ओ नशीब तुमचा म्हणान तुमका तिना काय करूक नाही, देवाची कृपाच म्हणायची. बाबा म्हणाले, होय गो, मी ऐकाक होया होता तुझा, म्हणजे ह्यो सगळो प्रकार घडलो नसतो. देवा बाबा, माझ्या हातसून आज चूक झाली रे, माका माफ कर.
दुसऱ्या दिवशी मात्र आमच्या मोठ्या काकांनी संध्याकाळी कातरवेळी केळीच्या पानात काजळ कुंकू केल्याने, एक पिठाचा बावला तयार केल्याने, दिवो लावल्याने, बाबांका घराच्या उंबऱ्यावर बसवल्याने, त्यांच्यावरनं ह्या सगळा तीन वेळा ओवाळून ते नदीत गेले आणि त्या सगळ्या नदीच्या प्रवाहात सोडून दिल्याने. आणि त्या दिवसापासून माझ्या बाबांनी रात्रीचा शेताक पाणी देऊचा कायमस्वरूपी बंद केला होता. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असत तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही आजच जर ह्या चॅनलवर इला असत तर चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नकात, म्हणजे पुढची एक भयानक कथा तुमका ऐकाक मिळात. आजपुरती मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.